प्रदर्शन देखील केलेलं नाही प्रदर्शन असं काही केलेलं नाही आहे कारण असताना काही लोकांनी हवा केली होती की मी एकटा पडलो आहे माझ्याबरोबर कोणी नाही आणि त्यामुळं मोठ्या संख्येनं खेड्यापाड्यातून लोक आलेले होते त्यांनी मला एवढंच सांगितलं की बाबा लढ तू एकटा नाहीस आम्ही सगळे मागं आहोत आणि अत्यंत साधेपणानं बैलगाडीतून येऊन मी अर्ज भरलेला आहे अर्ज भरताना माझ्याबरोबर एक विद्यार्थिनी अत्यंत घरी गरीब घराण्यात एमआय डी सीत काम करणारा कामगार एक शेतमजूर आणि माझे चळवळीतले एक सहकारी अशा चौघांबरोबर घेऊन मी अर्ज भरलेला आहे विरोधकांनी देखील मोठं प्रदर्शन आज त्या ठिकाणी आणि विजयाची खात्री जी आहे ती आता या शक्ती प्रदर्शनातूनच सर्वांना कळाली असेल असं देखील म्हणून सात मी फार लांब नाही आहे अन चार जून लांब नाही आहे जनतेच्या मनात काय आहे सामान्यांच्या मनात काय आहे ते त्यावेळी कळेलच एवढी धडपड त्यांनी जर का नोव्हेंबरमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांच्या हमीनंतर आम्ही आंदोलन मागे घेतलं होतं आमचे शंभर रुपये देण्यासंदर्भात कारवाई केली असती शासनाकडे प्रस्ताव गेले तर कदाचित मला त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात लढण्याची हिंमत झाली नसते महागाई प्रचंड वाढलेली आहे बेरोजगारीचं जे प्रमाण आहे ते पंच्याहत्तर वर्षामध्ये सर्वाधिक आहे त्याचबरोबर शाळाबाह्य विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढते आहे हे काय फार चांगलं लक्षण नाही आहे एकूणच देशाचं आर्थिक आणि सामाजिक आरोग्य बिघडल्याची लक्षणं आहेत मणिपूरसारख्या घटना घडत असतानासुद्धा देशामध्ये त्याच्याबद्दल प्रतिक्रिया उ उमटत नाहीत एक प्रकारचा कोडगेपणा लोकांच्यामध्ये वाढलेला आहे आणि हे भयावह आहे याचा एकतर मग लोकांनी पत्करलेली आहे किंवा त्यांच्या मनामध्ये काहीतरी खदखद आहे आणि ही वादळापूर्वीची शांतता आहे असा याचा अर्थ काढावा लागेल